छत्रपती संभाजीनगर शहरात आज महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडत आहेत. अ, मी आत्ता सध्या आलेलो प्रभाग क्रमांक अकरा येथे. अकरा येथील दी वर्ल्ड शाळेमध्ये आत्तापर्यंत केवळ तीनशे चौऱ्याण्णव मतदान झालेले आहे. येथील मतदान प्रक्रिया अत्यंत स्लो चालू आहे आणि तेच अ, कारण आपण अ, जाणून घेतलं मतदार अ, मतदाराकडून की इथली प्रक्रिया स्लो असल्याचं कारण अ, आपल्या असं निदर्शन बी आलं की प- जे नवीन मतदार आहेत त्यांना इथले प्रक्रियामध्ये आपले नाव शोधण्यात अडथळा होतो, अ, बूथ क्रमांक शोधण्यात अडथळा होतो. तसेच अ, आणखीन काही अडचणी आहेत ते आपण इथल्या मतदारसंघ मतदाराकडून आपण जाणून घेऊयात. हो, आपलं नाव काय आहे?
माझं नाव दत्ता उत्तम देवकर.
अ, मतदान केलं का आपण?
हो, मतदान केलं मी.
अ, आतमध्ये काही अडचण येतात का मतदान करताना?
हो, म्हणजे मतदान केंद्रामध्ये घुसतानाच, म्हणजे जिथून आपण एंट्री करतो तिथूनच आपल्याला अडचण ती अशी आहे की केंद्र पहिले जे केंद्र होते ते खूप जम्बलिंग झालेले आणि जे काही सिरियल वाईज किंवा काही गोष्टी त्यांना करायच्या होत्या की आता मी ज्या केंद्रावरती उभा आहे समजा, तर माझा जो केंद्र क्रमांक होता तीन, तर त्यांनी एक आणि तीन सोबत ठेवलं आणि दोन वेगळ्या ठिकाणी ठेवलं.
ओके.
आणि जे काही लोकांना आल्याच्या नंतर दाखवायला पाहिजे की मतदान केंद्र क्रमांक एक इथं आहे, दोन तिथं आहे, तीन तिथं आहे. आता इथं जवळपास नऊ केंद्र आहेत, त्यापैकी सात केंद्र हे वर्ल्ड स्कूल शाळेच्या प्रांगणात आहे, म्हणजे मुख्य दालनात आहे म्हणजे शाळेच्या, आणि बाकीचे जे आहेत ते पाठीमागच्या साईडने. इथं भरपूर म्हणजे लोकांना लक्षात नाही येते की बाबा मतदान, कारण खोली क्रमांक एक दोन तीन चार पाच सहा सात हे सर्व इथंच आहेत, पण एक दोन तीन जे पाठीमागच्या साईडला आहे तर तो त्यांना सांगते कोणी खोली क्रमांक इकडं जा, कोणी म्हणतं तिथं जा. आणि जे काही जुनं म्हणजे आता पहिले जे काही सेंटर होते, आमची धर्मवीर शाळा होती तिथं पहिले मतदान जायचं, पण आता तिथलचं सेंटर इकडं शिफ्ट झाल्याच्या नंतर लोकांपर्यंत पोहोचलेच नाही की कुठल्या कॉलनीचे मतदान हे कुठं गेले आणि कुठं शिफ्ट झाले, तुम्हाला मतदान करायला कुठं जायचं आहे. आता मी सकाळी जसं आलोय जवळपास पावणे आठ आठ वाजता, तर मला शोधण्यासाठी जवळपास एक पाऊण ते एक तास लागला या गोष्टी की माझं केंद्र कुठं आहे आणि रूम कुठं आहे नेमकं. तर मला ही अडचण आली त्या गोष्टीसाठी.
तर नक्कीच हे होते मतदार, त्यांना हा आपला अ, मतदान कुठं करायचं हे अ, खोली सापडण्यासाठी पण खूप त्रास होत आहे. त्याच कारणामुळे प्रभाग क्रमांक अकरामध्ये अ, आतापर्यंत एकदम अ, संथ गतीने मतदान झालेलं आहे. तसेच आपल्यासोबत काही उमेदवार आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अ, दादा, काय अडचण येते या मतदारसंघामध्ये, या मतदार केंद्रावर?
मतदान केंद्रावरती अडचण फार मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे. त्याच्यामध्ये मुख्य अडचण अशी आहे की इथले जे मतदार आहेत त्यांचं अं, मतदान आता म एन आय टीमध्ये काही लोकांचं मतदान गेलं आहे, काही लोकांचं यशवंतराव शाळेमध्ये गेलं आहे, परंतु त्यांचं पूर्वीपासून जे मतदान होतं महानगरपालिका शाळेत होतं, काही लोकांचं अं, तेरणा हायस्कूलमध्ये होतं, परंतु आता म- मतदार त्या प्रथमतः म मनपामध्ये येत आहेत या शाळेमध्ये आणि काही तेरणामध्ये येत आहे. मग तिथं आम्ही सर्च केल्यानंतर आम्हाला समजतं की यांचं मतदान यशवंतराव शाळेमध्ये, कोणाचे एन आटमध्ये, कोणी बळीराममध्ये गेलं आहे. मग यामध्ये पूर्ण वेळ चालला आहे आणि मतदान हे पूर्ण संथगतीने सुरू आहे. आणि मुख्य दुसरी अडचण अशी की अम, अ आणि ब एका मशीनमध्ये केलं आणि ब क आणि ड एका मध्ये मशीनमध्ये केलं. परंतु ज्या लोकांना या गोष्टी माहिती नाही आहे, ज्या घरगुती महिला आहेत, ज्यांचा या फक्त इलेक्शनपुरताच मा मतदानापुरता संबंध येतो, पण त्या लोकांची एवढी मोठी अडचण झाली की आता त्यांना अ दाबाव की ब दाबाव की उमेदवार कसे शोधावे. काही अडाणी लोक आहेत, त्यांना वाचता लिहिता येत नाही, मग त्याचाच फायदा घेऊन काही इतर जे उमेदवार आहेत त्या आणि काही सरकार गव्हर्नमेंटचे अधिकारी ते बिनधास्तपणे दालनामध्ये जात आहेत, मतदान के मतदानच्या मशीनपर्यंत जात आहेत आणि तिथं जाऊन ते त्यांना सांग समजून सांगतात. म्हणजे हा काय प्रकार सुरू आहे, हा सगळा अंधाधुंदी प्रकार सुरू आहे. त्याच्यामुळं हे पारदर्शकपणे ही मतदान प्रक्रिया सुरू नाही आहे. त्यामुळं माझं निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण या सर्व प्रकाराकडे गांभीर्याने लक्ष देऊन मतदारांना या सर्व गोष्टी समजून सांगा, कारण वेळ फार कमी आहे आणि मी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यामुळं म्हणजे काही लोकांचा तर अपप्रचार असा चालू आहे की एकच निशाणीवरती तुम्ही जर मतदान केलं तर मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मग अपक्षाचे जो सिंगल सिंगल अपक्ष उमेदवार लढतोय त्यांच्या पत्रिका निराशात पडणार आहे, ते निवडून येणे निवडून येण्याचे चान्सेस नाही. दुसरी मुख्य अडचण अशी की पूर्वी मतदान केल्यानंतर एक बॉक्स असायचा, त्या बॉक्समध्ये आपण कोणाला मतदान केलं ती चिठ्ठी पडायची, परंतु आता तो बॉक्सच गायब झालेला आहे. त्यामुळे फक्त आम्ही आता चार उमेदवारांना मतदान करायचं, हे मतदान कोणाला चाललं आहे ही चिठ्ठी दिसत नाही आहे. हे सगळ्या गोष्टी गुलदस्त्यामध्ये, त्यामुळे ही मतदान प्रक्रिया पूर्ण पारदर्शकपणे होत नाही आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
या, अ, प्रभाग क्रमांक अकरामधील द वर्ल्ड शाळेमधील हा प्रकार सुरू आहे. अत्यंत संथ गतीने येथील मतदान चालू असताना फक्त तीन साडेनऊ वाजेपर्यंत सकाळी तीनशे चौऱ्याण्णव मतदान इथं झालेलं आहे.